नमस्कार, ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीन येथील जी चॅम्प अबॅकसचे विद्यार्थ्यांचा नॅशनल कॉम्पिटिशनमध्ये चमकदार यश. औरंगाबाद येथील 2 फेब्रुवारी रोजी घेण्यात आलेल्या नॅशनल कॉम्पिटिशनमध्ये बिडकीन येथील जी चॅम्प अबॅकस संस्थेच्या 15 विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करत नॅशनल अवॉर्ड मिळवला आहे. विशेष म्हणजे यातील दोन विद्यार्थ्यांनी 100पैकी 100 गुण पटकावून जी चॅम्प सुपरस्टार हा मान मिळवला आहे. जी चॅम्प सुपरस्टार खालीलप्रमाणे आहेत: शौर्य गणेश मिसाळ, मानवी रवींद्र मोरे, पहिला आणि दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवणारे विद्यार्थी. अंशुमन प्रकाश डोखे, ऐश्वर्या कैलास सर्जे, वेलिना नानासाहेब लांडगे, साईराज भांगचंद लांडगे, श्रेया नवनाथ शेळके, श्रेयश मनोज पेरे, तन्मय अमोल राठोड, समृद्धी रामेश्वर लव्हाळे, केदार अनिल राहटवाड, तुषार संदीप ठाणगे, टेशिक विपुल चौधरी, कन्हैया ज्ञानेश शेटे, पृथ्वीराज रवींद्र गायकवाड या सर्व विद्यार्थ्यांना नॅशनल कॉम्पिटिशन अवॉर्ड देऊन गौरवण्यात आले. याशिवाय चॅम्पियन श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनाही सर्टिफिकेट आणि मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं. चॅम्पियन श्रेणीतील विद्यार्थी: आदित्य किशोर टेके, आरोही अतुल धांडे, वैदही बाबासाहेब बनकर, निखिल बालाजी हिवाळे, संभाजी पुंजराम खनसे, केतन अमोल राठोड, दर्शन रामेश्वर लव्हाळे. या उत्कृष्ट कामगिरीमुळे मराठवाडा विभागातील बेस्ट टीचर अवॉर्ड गायत्री आष्टीकर आणि अमोल आष्टीकर यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आले. या उल्लेखनीय यशाबद्दल आष्टीकर आणि सर आणि मॅडम तसेच सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे.